ठाणे असो की बारामती, कुणाशीही डील करू शकतो, असं विधान हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ठाणे असो की बारामती, कुणाशीही डील करू शकतो, असं सूचक विधान हे फडणवीस यांनी केलेलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्याच आवडत्या मराठी चॅनलवर. महायुतीच्या राजकीय संबंधावर हे भाष्य केलेले आहे. आता या भाष्यानंतर राज्यामध्ये विविध चर्चा होतीये, वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. महायुतीमध्ये महायुतीमध्ये शेवटचा शब्द
देवेंद्र फडणवीस यांचाच आहे का?
असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला जातोय. आधीच महायुतीमध्ये नाराजीचं सत्र सुरू आहे आणि त्यामध्ये त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं हे सूचक वक्तव्य, त्यामुळे या चर्चेला उधाण आलेलं आहे. आता सर्वप्रथम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहणं गरजेचं आहे. ते म्हणाले, बघा, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा, मला तर सर्व चालतात, त्यांना माझ्याशी डील करणं ठीक आहे की नाही हे त्यांना विचारा. मी ठाण्याशी सुद्धा डील करू शकतो, मी बारामतीसोबत सुद्धा डील करू शकतो. परत ऐकणं महत्त्वाचं आहे की मी ठाण्याशी सुद्धा डील करू शकतो, मी बारामतीसोबत सुद्धा डील करू शकतो, मी कोणाशीही डील करू शकतो, असं सूचक वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. आता आपण पाहिलं, विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचं सरकार आलं, महायुतीचं सरकार आलं, त्यानंतर आपण पाहतोय की नेहमी एकनाथ शिंदे नाराज असल्याची बातमी नेहमी समोर येत राहिली. आता सुद्धा ही बातमी सध्या सुद्धा येत आहे. आधी जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री पदावरून नाराजी, मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी नाराजी दर्शवली होती. त्यानंतर मंत्रिपदावरून, गृहमंत्री या खात्यावरून सुद्धा, तर विविध गोष्टींवरून एकनाथ शिंदे नाराज असल्याची बातमी नेहमी समोर आली. एवढंच काय तर पालकमंत्री पदाच्या पालकमंत्री पदाच्या वाटपात हवं ते न मिळाल्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या नाराजीमध्ये भर पडली. तर नक्कीच ही विविध बातम्या नंतर नाराजीच्या विविध बातम्या समोर आल्या. राज्यात सध्या असं सुद्धा बोललं जातंय, राज्यामध्ये असं सुद्धा बोललं जातंय की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सर्व काही ठीक नाहीये, असं सुद्धा चर्चा होताना दिसती. आता काही दिवसापूर्वीच एका कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वपूर्ण भाष्य केलं. ते म्हणाले, मला हलक्यात घेऊ नका, असा इशारा त्यांनी असा इशारा त्यांनी दिला. साधा कार्यकर्ता आहे मी, पण मला हलक्यात घेऊ नका. साधा आहे पण बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा आहे, मला हलक्यात घेऊ नका. आता हा टोला मात्र कोणाला मारला, हा इशारा कोणाला दिला हे अजून सुद्धा स्पष्ट झालेलं नाहीये. यानंतर या भाष्यानंतर या वाक्यानंतर विविध तर्क वितर्क लावण्यात येत आहे, परंतु स्पष्ट झालेलं नाहीये. एवढंच कशाला, स्वतः अजित पवार यांना सुद्धा हा प्रश्न पडला. ते म्हणाले, आता परवाच असा काय शब्द वापरला एकनाथ शिंदे यांनी, मला हलक्यात घेऊ नका.
आता ते कुणाला म्हणाले तेच कळायला मार्ग नाही. आता हलक्यात मशालीनं घ्यायचं नाही की अजून कोणी घ्यायचं नाही.
तर नक्कीच भरपूर गोष्टी महायुतीमध्ये घडत असल्याचं दिसून येतंय आणि त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस यांचं हे सूचक विधान त्यामुळे अत्यंत जास्त प्रमाणात विविध मुद्द्यांवर हात घातल्याचं बोललं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, महायुतीमध्ये सर्व काही ठीक आहे का? आता यावर विविध प्रतिक्रिया नक्कीच येणार आहेत, त्यावर सुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कमेंट करून नक्की सांगा की महायुतीमध्ये सर्व काही ठीक आहे का? बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.